आणि तसा आदेश सन्माननीय राजसाहेबांचा सुद्धा आहे. आणि त्या दृष्टीने आजची ही बैठक आम्ही घेतली होती. येणाऱ्या आठवड्याभरामध्ये सह्यांची मोहीम असेल, निदर्शनं असतील, जनजागृती असेल, त्यासाठी शाळांच्या बाहेर पालकांच्या कॉर्नर मिटिंग घेणं असेल, हे असा भरगच्च आंदोलनाचा कार्यक्रम हा पुढच्या आठवड्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांतर्फे राबवला जाणार आहे.
हा मुंबई पुरता असणार आहे का संपूर्ण राज्यभर?
पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण महाराष्ट्रभर याचे पडसाद आपल्याला उमटताना दिसतील. मुळात असं आहे की ज्या पद्धतीची सक्ती, म्हणजे गुजरातमध्ये हिंदी भाषा कंपल्सरी नाही, बरोबर, उत्तर प्रदेशमध्ये तुम्ही तिसरी भाषा कुठली शिकवणार आहे त्याचं उत्तर सीएम देताना दिसत नाही. सीएम फक्त बोलतात राष्ट्रीय धोरणामध्ये लिहिलेलं आहे, राष्ट्रीय धोरणामध्ये असं लिहिलेलं नाही, हे सीएम वारंवार खोटं बोलतायत. त्यामुळे ह्याच्या मागे नेमका काय डाव आहे हे सगळं करण्यामागे हा महत्वाचा विषय आहे. आणि म्हणूनच या आड मार्गाने हिंदी भाषाची जी सक्ती केली जाते याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र सैनिक हा रस्त्यावर उतरून विरोध करेल आणि टोकाचा करेल आणि त्याची जबाबदारी मग राज्य सरकारची असेल.
याआधी देखील राज ठाकरे यांनी सांगितलं होतं की जर ही सक्ती करण्यात आली तर मनसे जे आंदोलन उभं करेल त्याला सरकार जबाबदार असेल. एकीकडे आपण पत्रक शाळा शाळांना देत आहात, मुख्याध्यापकांना भेटत आहात, दुसरीकडे मनसेचे काही कार्यकर्ते जे आहेत ते पुस्तक देखील जाळत आहेत. तर ते पुस्तक जाळणं चुकीचं आहे, कारण ते इतर माध्यमांच्या शाळेचं पुस्तक आहे असं दादा भुसेंचं म्हणणं आहे.
हे पुस्तक कुठले जाळणं चुकीचंच आहे आणि ते काही योग्य नाही, त्याचं काही आम्ही समर्थन करत नाही.
परंतु त्याचबरोबर आणखी एक शिक्षक संघटनांमधनं किंवा मुख्याध्यापक संघटनांमधनं एक मत प्रवाह असा बाहेर पडलेला आहे की मुख्याध्यापकांना जाऊन समजवणं किंवा त्यांना इशारा देणं हे पण योग्य नाहीये. त्यांच्यावर राज्य शासन किंवा शैक्षणिक धोरण हे त्यांच्यावर बंधनकारक आहे, त्यामुळे त्यांना जाऊन जाब विचारणं किंवा
त्यांना आम्ही जाब विचारत नाही आहोत. मला वाटतं त्यांचा गैरसमज झाला असेल. आमचं पत्र जर तुम्ही राजसाहेबांचं वाचलं तर त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की आमचा हा जो लढा आहे या लढ्यामध्ये आपणही साथ द्यावी. त्यांनी बघा असं आहे, सगळ्या मुख्याध्यापकांनी जर राज्य सरकारला कळवलं की आम्ही याला हिंदीची भाषा शिकवणं बरोबर नाहीये, तर मला असं वाटतं राज्य सरकारही वेगळा विचार करेल. शेवट दबाव निर्माण करणं हे लोकशाहीमध्ये काम सगळ्यांचंच आहे. ते मुख्य अध्यापकांचं सुद्धा काम आहे. जर त्यांना वाटत असेल की हे चुकीचं होतंय तर त्यांनी सुद्धा तो दबाव निर्माण केला पाहिजे ना. शिक्षक हा काही सरकारचा गुलाम नाहीये, मुख्याध्यापक हे सरकारचे गुलाम नाही आहेत. आपल्याला आठवत असेल तर इंग्रजांच्या काळात पण मुख्याध्यापकांनीच शाळांमधनं उठावाचं शिक्षण दिलं ना, त्यामुळे शिक्षकांची ती जबाबदारीच आहे. जर एखादी गोष्ट समाजात चुकीची घडत असेल तर ती बदलण्याचं काम सुद्धा शिक्षकांचं आहे. त्यामुळे आमच्यावर दबाव आहे, आम्ही काही करू शकत नाही अशी बोटचेपी भूमिका ही शिक्षकांनी सुद्धा घेतली नाही पाहिजे.
आत्ताच एक अशी माहिती पुढे येते किंवा अशी एक बातमी पुढे येते की उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना असं सांगितलेलं आहे किंवा असे आदेश देण्यात आलेले आहे की जनतेमध्ये जा आणि शिवसेना आणि मनसे युतीबद्दल त्यांचा काय, युती किंवा आघाडी करण्याच्या संदर्भात त्यांचा काय मतप्रवाह आहे तो जाणून घ्या आणि युतीसाठी ते सकारात्मक.
मला असं वाटतं दोन हजार एकोणीसच्या वेळेला जेव्हा महाविकास आघाडीमध्ये गेले तेव्हा जर असा सर्वे त्यांनी केला असता तर कदाचित आज शिवसेनेचे दोन तुकडे झाले नसते, आज एकच शिवसेना असती. म्हणून कदाचित हा शहाणपण सुचला असेल.
पण एकंदर आपण बघतो तर अजूनपर्यंत भाषण झालं, वक्तव्य होत आहेत, पण प्रस्ताव हा शब्द जो तुम्ही वापरला तो अजूनपर्यंत आला नाही. हा यायला एवढा वेळ का लागतो?
तर मी तुम्हाला सांगू का, मुळात आहे ना भरपूर विषय आहेत राज्यामध्ये ज्याच्यावर आवाज उठवणं आवश्यक आहे, ज्याच्यावर मला तर वाटतं युतीमध्येच काही लोक अडकलेले आहेत. आम्ही युतीच्या बाहेरच्या महाराष्ट्राचा विचार करतोय, राजकीय जो परिभाग आहे त्याच्या बाहेर जाऊन विचार करतोय. आणि आम्हाला असं वाटतं सध्या आम्ही कोणाबरोबर युती करणार किंवा कोणाबरोबर आघाडी करणार ह्याच्यापेक्षा महत्वाचा विषय राज्यामध्ये ज्या पद्धतीची हिंदी सक्ती आहे त्याला विरोध करणं आहे आणि त्यासाठी आम्ही उतरलेलो आहोत रस्त्यावर आणि सध्या आमचा फोकस तिकडे आहे.
पण याच भूमिकेला अनुसरून उद्धव ठाकरे यांनी देखील भूमिका घेतलेली आहे.
युबीटीकडनं सातत्यानं असं म्हटलं जातंय की
त्यांचा देखील हिंदी सक्तीला विरोध आहे, त्यांचा देखील हिंदुत्व आहे, त्यांचा देखील मराठी माणसांसाठी असलेला लढा आहे. जर दोन्ही पक्षांच्या एकत्र भूमिका असतील तर दोन्ही पक्ष एकत्र येण्यासंदर्भात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
नाही मग त्यात काय म्हणणं असं, आम्ही आमचं आंदोलन करतोय, त्यांनी आंदोलन करावं, त्यांनी उभं राहावं.
पण
नुसतं कसं आहे, भाषणात बोलून काही होत नाही, सकाळी संजय राऊतांनी बोलून काय होणार नाही, कृती रस्त्यावर दिसावी लागते ना.
उद्धव ठाकरे असतील किंवा त्यांचे नेते असतील हे सातत्यानं म्हणतायत की आम्ही सकारात्मक आहोत, सगळ्या गोष्टी आहोत, मात्र प्रस्ताव येत नाही. त्याचा अर्थ उद्धव ठाकरे खेळवतायत का सगळ्यांनाच?
तर मला ना आता खरं सांगायचं तर युती आघाडीमध्ये तुम्हाला जेवढा इंटरेस्ट आहे तेवढा नाहीये. त्यामुळे आम्हाला आता महाराष्ट्र राज्य, मराठी भाषा याचं हित जास्ती महत्वाचं आहे. त्यामुळे आमचा त्या दृष्टीने विचार चाललाय आणि त्या दृष्टीनेच काम चाललंय. बाकी हे जे तुमचे इंटरेस्ट आहेत ते सध्या आमचे इंटरेस्ट नाही आहेत.
पण कालच्या वर्धापन दिनाला जेव्हा बाहेर आम्ही कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या तेव्हा त्यांच्यामध्ये या गोष्टीला घेऊन प्रचंड उत्साह दिसला की शिवसेना आणि मनसे एकत्रित येत आहे. त्यावर उद्धव त्या त्या
मला एक सांगा हो, ठीक आहे ठीक आहे, मला एक सांगा प्रणाली मॅडम, काल जो उत्साह दिसला तो ह्याच्या आधी कधी एक वर्षापूर्वी नाही दिसला, ह्याच्या पूर्वी दोन वर्षापूर्वी नाही दिसला, एकोणीस वर्ष झाली मनसे स्थापन होऊन तेव्हा कधी उत्साह वाटला नाही, हल्लीच का तो उत्साह वाटायला लागला? याचा कधी विचार करणारच की नाही आपण? अचानक उत्साह का वाटायला लागला, अचानक बॅनर का लागायला लागले? हेच संजय राऊत चार महिन्यापूर्वी आम्हाला बोलले की बाळासाहेबांचा फोटो का लावतात ते आमच्या मुलातले लावले तेव्हा, बरोबर ना? मग तेव्हा चार महिन्यापूर्वी अचानक विचार बदलण्याचं कारण काय? अचानक सकारात्मक सगळं झालं, कारण काय?
काही गोष्टींची कारणं तर दिसायला लागतील. माझा वेगळा प्रश्न आहे, आज त्यांचे वीस आमदार आले, हे जर साठ आमदार आले असते तर एवढे सकारात्मक खालचे शिवसैनिक तरी असते का? मग दोन हजार सतरा जेव्हा आम्ही प्रस्ताव दिला तेव्हा त्यांचे शिवसैनिक तेवढे का सकारात्मक नव्हते? आम्ही जेव्हा दोन हजार चौदाला प्रस्ताव दिला तेव्हा त्यांचे शिवसैनिक का सकारात्मक नव्हते? तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये का उत्साह नव्हता? या प्रश्नांची उत्तरं पत्रकार म्हणून आपण कधीतरी समोरच्यांनाही विचारा. प्रत्येक गोष्टीचं उत्तर फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने द्यावं असं नाही. तेव्हा का हे सगळेजण मूक गिळून गप्प होते? याच्या आधी का पोस्टर लागली नव्हती दोन भावांनी एकत्र यावं म्हणून? ते सतीश वळंजूंनी लावली नव्हती का पोस्टर? मग तेव्हा का नव्हते सकारात्मक? असं आहे की ठीक आहे, मी हे समजू शकतो की तुमच्यावर वेळ वाईट आली आहे आणि त्या वेळेमध्ये तुम्ही विचार करताय की स्वतःचा पक्ष कसा आपण पुढे न्यावा त्याच्यासाठी म्हणून तुमचे प्रयत्न चालले आहेत. अतिशय सामान्य, त्याच्यात काही वावगं आहे गैर आहे असं मला म्हणायचं नाही, पण त्याचा वाप तो अर्थ काढून तुम्ही आम्हाला परस्यू करू शकता, आम्हाला प्रेशराईज नाही करू शकता गोष्टी. ज्या वेळेला त्याचा निर्णय घ्यायचा आहे त्यावेळेला योग्य तो वेळी राज ठाकरे घेतील. तुम्ही आता अशा प्रकारे आम्हाला प्रेशराईज करण्याचा प्रयत्न कोणीही करू नये. ज्या वेळेला योग्य वेळ असेल त्यावेळेला योग्य तो निर्णय ते घेतील. पण रोज उठून सकारात्मक आहे नंतर काहीतरी, त्याच्या आधी कधी विचारलं शरद पवारांबरोबर जायचं विचारलं? शरद पवार साहेबांबरोबर जाऊ का, काँग्रेस बरोबर जाऊ का, तेव्हा बैठका घेतल्या का नगरसेवकांच्या का आमदारांच्या? त्यामुळे या पद्धतीने माझी विनंती आहे की अशा पद्धतीने आम्हाला तुम्ही प्रेशराईज करू शकत नाही, आमच्यावर दबाव आणू शकत नाही. ज्या वेळेला जो निर्णय घ्यायचा आहे त्यावेळेला तो राजसाहेब घेतील. दबावाचं राजकारण कोणी करू नये, आपल्या
Pressure tactics,
गुणरत्न सर Sir
माध्यमातून तर करूच नाही.
pressure politics.
Gunratna Sadavarte असं म्हणतायत की या
गुणरत्न सदावर्ते हा माणूस, त्याच्या पाठी चार माणसं नाहीत, त्या माणसाच्या प्रश्नांना मी उत्तर देणार नाही.
Sandeep संदीप, मूळ मनसेच्या मराठी आणि इतर ज्या महत्वाच्या मुद्द्यांवरून लक्ष विचलित करण्यासाठीच हे प्रेशर टॅक्टिक आहे असं तुम्हाला वाटतं का?
आमचा मराठीचा मुद्दा कोणीही बाजूला सारू शकत नाही. भाषा जगली तर आपण जगणार आहोत, या गोष्टीवर आमचं ठाम मत आहे आणि त्या दृष्टीने आमची वाटचाल चालू.
उद्या मनसेने जे आंदोलन आता सुरू करणार आहेत किंवा त्यात जर शिवसेना स्वतःहून सहभागी झाली तर
सगळ्या मराठी माणसांना सगळ्या मराठी माणसांना आमचं आव्हान आहे, तुमच्या सकट की तुम्ही त्या आंदोलनात सहभागी व्हा.
तुम्ही तुम्ही प्रति महापालिकेला तुम्ही इन्व्हिटेशन पाठवलेले, त्याला काही रिस्पॉन्स आला नाही, ते व्यक्ती पण आली नाही, त्यांच्या पक्षातून पण कोणी आलं नाही. पण अशा वेळी जेव्हा आंदोलन होतंय कुठे ना कुठे आंदोलनात तरी एकत्र या आणि मग दाखवा, असं तुम्हाला वाटतं का? मग सगळ्याच पक्षांनी होत आहे.
मला असं वाटतं ज्यांची इच्छा असेल त्या आंदोलनात सहभागी होतील. त्यांनी अगदी वेगळ्या पद्धतीने वेगळं आंदोलन केलं तरी आमची काही हरकत नाही. शेवट ते मराठी माणसासाठी असेल, मराठी भाषेसाठी असेल, ज्यांना जे वाटतं ते त्यांनी करावं, पण सरकारवर दबाव निर्माण करावा ही आमची ठाम भूमिका आहे. उद्या आमचं महापालिका सभागृह पण आहे, वांद्रे पश्चिम येथे आहे आणि त्यावेळेला शैक्षणिक धोरण हा विषय आम्ही सभागृहात घेतलाय, त्यामुळे या अनुषंगाने चर्चा होईल.
मनसेचं ज्यावेळेला अपयशाचा काळ होता तेव्हा सगळ्याच पक्षांनी मनसेवरती तोंडसुख घेतलं.